कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
का मम्मा, का का सोडून गेलीस तू मला? हे सगळं त्या भावनामुळे झालंय. लडी Bhavana. तिच्यामुळे गेले माझी मम्मा मला सोडून, माझा दादा तिच्यामुळे गेला.
शांत हो, शांत हो. Everything will be okay.
कसं ठीक होईल रवी? माझी मम्मा येणार आहे का परत?
I wish आपण त्यांना परत आणू शकलो असतो. डॅम it, काय वाटलं होतं आणि काय झालंय. श्रीकांतचा काटा काढून टाकल्यानंतर या घरात आमचे रूल असायला हवे होते. बट this woman ही इतकी अनरिझनेबल का झाली आहे?
पणजी आजी, नेहमी तू तिथेच का बसते? ये ना माझ्यासोबत इथे खेळायला.
अगो बाई, तिथे येऊ म्हणतेस? <laughs> अगं मी तुझ्या एवढी लहानगी होते तेव्हा दुडदुडू धावायचे. आता तुझ्या ह्या पणजी आजीचे गुडघे गेलेत कामातून.
आजी अच्छा. आनंदी बाळ, मी ना तुझ्यासाठी औषध घेऊन येते, लगेच पिऊन टाकायचं हा बाळा.
नाही, नको मला.
अरे असं करून कसं चालेल बरं? आपल्याला लवकर बरं व्हायचंय की नाही?
मग तू माझ्यासोबत खेळशील?
खेळायचं? खेळले असते ग, पण मला ना खूप काम आहेत.
कसली कामं?
काय सांगू माझ्या कामांचा डोंगर बाळा तुला. अ, मला की नाही भाजी निवडायची आहे, ती चिरायची आहे, बनवायची आहे, पोळ्या बनवायच्या आहे, कोशिंबीर, आमटी. मग आपण जेवलो की भांडी पडतात ना, ती पण घासायची आहे, लादी पुसायची आहे, झाडू मारायचा आहे. थोडक्यात काय, सासूबाईंनी सांगितलेली सगळी कामं करायची आहेत.
मामी, हे सगळे कामं फक्त मुलींनीच का करायचे असतात?
हम्म, हे जर मला माहिती असतं तर मी कशाला घरात कामं करत बसले असते ना.
सांग ना मम्मी, प्लीज सांग ना प्लीज.
बरे देवा, आता हिला काय उत्तर देऊ बरं मी? अगं बाळा, अ, त्याचं काय आहे ना,
मी सांगते ना.
कसं आहे माहितीये का, ही जी मुलं आहेत ना त्यांना घरातली कामं येतच नाहीत. घरातली कामं फक्त मुलींना येतात. म्हणून मग मी काय केलं, सगळ्या मुलांना सांगितलं तुम्ही बाहेर जा, पैसे कमवून आणा, आणि मग मी आणि मामी आम्ही घरातल्यांची काळजी घेतो.
आजी तू किती छान सांगतेस.
हो की नाही? मग आता आजीचं ऐकणार ना? मामीनी काय सांगितलंय, पटकन औषध घ्यायचं. हम्म. आणि भूक लागली असेल ना तुला?
आजी तुला कसं माहिती?
कारण मी आजी आहे ना तुझी, आजीला सगळं माहिती असतं. अगं बाई,
I love you.
मी पण. हा
हे सगळं त्या भावनामुळे झालंय. सोडणार नाही मी तिला.
डार्लिंग.
हे सगळं त्या भावनामुळे झालंय. ती माझ्या दादाच्या आयुष्यात आली आणि माझी मम्मा आणि माझा दादा मला सोडून गेले. तिच्यासारख्या मुलीला जगण्याचा काहीच हक्क नाहीये. सोडणार नाही मी तिला.
झोपली का ग?
हो, आत्ताच. आई, बारा वाजलेत, तू का जागीस?
तुझी लेक झोपेपर्यंत तू पण जागीच आहेस ना? मग मला बघायला नको माझी लेक झोपली की नाही ते?
आई, मला आत्ता कळतंय तू आमचा अभ्यास होईपर्यंत का जागी राहायचीस.
अगं मीच नाही, या जगातली प्रत्येक आई असंच करते.
बरी आहे ना गं ही? तू म्हणाली होतीस खूप बोलकी आहे आनंदी, पण बघ ना, दुःखाचं असं डोंगर कोसळलं बिचारीवर की इथे आली आहे तेव्हापासून गप्पच आहे. त्या सोफ्यात बसते, कुणाशी बोलत नाही, एक टक कुठेतरी पाहत असते. मी सासूबाई आणि व्यंकी प्रयत्न करतात, पण सासूबाईंना काही तिच्याबरोबर खेळता येत नाही. व्यंकी काय बोलतो तिला कळत नाही. पण तू काळजी करू नकोस. मी ठरवलंय उद्यापासून ना घरातल्या छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना तिच्या आयुष्याचा भाग बनवणार आहे मी. खेळायला लावेन, बोलायला लावेन, काहीतरी करायला लावेन. बघ तू बघशील Bhavana, तुझी आनंदी पुन्हा पूर्वीसारखी होईल. शब्द आहे माझा. आई,
तुला कसं ग सगळ्यांच्या मनातलं कळतं? तुझ्यासारखी आई सगळ्यांना मिळायला पाहिजे.
मला नाही ग बाई, तुलाच सगळ्यांच्या मनातलं कळतं बघ. किती समजूतदार आहे माझी लेक. आणि फक्त समजूतदार नाही हं, धीट पण आहेस. खरं सांगू, देवाकडे एकच प्रार्थना करते, तुझ्यासारखी लेक प्रत्येक आईच्या पोटी जन्माला यावी.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.